अक्का द्यायची ना ते. आता तिकडे, आता तिकडे.
चला आज रविवार आहे. आज आम्ही चाललो फिरायला. कुठे जाणार आहे तुम्हाला सांगते मी थोड्या वेळात.
मसाला
आमच्या सुनबाई तयार झाल्या,
चला चला.
या तुम्ही रडवायला.
मस्त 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 तयारी केली.
तुम्ही कोणी रडाय.
हाय तर करा.
यो या हाय.
लाईट लावा म्हणा खालचं.
मामा लाईट लाव.
बरे लाडा या.
चला तर मग समोर दाखवते मी तुम्हाला की आम्ही कुठं चाललो. संध्याकाळचे आता 6:30 झाले. चला. नमस्कार, पूजा लता लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला आज संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केली. आज आम्ही आता इथे हा आनंद मेळावा आहे आणि इथे आम्ही आज आनंद मेळाव्यात फिरण्यासाठी आलेलो आहे, पाहण्यासाठी आलेलो आहे. तर चला दाखवते मी तुम्हाला कसं आहे काय आहे. इथं तिकिटाची व्यवस्था केलेली आहे. तिकिटं काढून आम्ही आता आतमध्ये चाललो आहे. हे बघा, आतमध्ये अशा प्रकारची एंट्री केलेली आहे. छोट्या छोट्या मुलांचे खेळणे वगैरे लावलेले आहे सुरुवातीला. हे बघा, लहान लहान मुलांसाठी छान असं केलेलं आहे त्यांनी. पहिलीच एंट्री आहे, त्या एंट्रीमध्येच चालताना हे असं केलेलं आहे. बघा, छोटे छोटे मुलंही खेळत आहेत यामध्ये. समोर हे मासे आहेत पाण्यामध्ये, छोटे मोठे. हे पण डेकोरेशन त्यांनी खूप छान केलेलं आहे. पाहताना खूप गंमत येत होती, खूप गमती जमती झाल्या इथे. ह्या बघा, छोट्या छोट्या माश्या यामध्ये आहेत पाण्यामध्ये. पाहताना जवळून छान वाटत होतं एकदम. हे बघा, पाण्यामध्ये तरंगत होत्या ते छोट्या छोट्या माशा.
चला आता आलो आम्ही आतमध्ये. आतमध्ये बघा, खूप छान केलेलं होतं त्यांनी, पण थोडंसं सामान त्यांनी काढलेलं होतं, कारण त्यांची जाण्याची तयारी होती. बरेच दिवस झालेला होता आमच्या इथे हा आनंद मेळावा भरलेला होता, पण मध्ये मध्ये पाऊस असल्या कारणानं आम्हाला येता नाही आलं. हे बघा, इथे आम्हाला बसायचं होतं पण आम्ही बसलो नाही, आम्हाला भीती वाटत होती म्हणून मग दोघी पण आम्ही बसलो नाही. पण असं पाहताना मजा येत होती. हा आकाशी पाळणा, यातही नाही बसलो आम्ही, कारण भीतीच वाटत होती म्हणून काही बसलो नाही. पण वाटत होतं बसावं म्हणून, पण काही बसलो नाही. खूप मस्त गमती जमती येत होत्या इथं, छान वाटत होतं. हे इकडेही आलो आता आम्ही. इकडे ते रिंग वगैरे टाकतात ते होतं, पण आम्ही टाकल्या पण त्या काही पडल्या नाही तिथे व्यवस्थित, जशा पाहिजे होत्या तशा, त्या बाजूलाच पडत होत्या. हे बघा, खूप मस्त मजा आली इथे. जास्त काही नव्हतं एवढं, पण मग आम्ही आलो. त्यांचाही म्हणजे त्यांनी थोडं सामान आवरलेलं होतं आतलं, बऱ्यापैकी सामान काढलेलं होतं, त्यांना जायचं होतं तर जे होतं मग आम्ही ते पाहिलं 1-1.5 तास. 3-4 महिने झालेला होता आनंद मेळावा आलेला होता हा, पण मध्ये सणवार असल्या कारणानं मग काही येणं जाणं झालंच नाही आमचं. हे बघा, थोडंसं मग आम्ही हे असं बंदुकीने फुगेही फोडले सर्वांनी. आणि आजचा व्हिडिओ यासाठीच तयार केलेला होता. बघा मग खूप मस्त वाटत आहे इथं आल्यानंतर. लहान मुलांचे खेळणे वगैरे पण होते, लहान मुलांसाठी भरपूर असं होतं.
सगळ्यांनी आम्ही फुगे फोडले थोडे थोडे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. Bye bye.